नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी दत्ता हापसे, प्राचार्य, MAHARASHTRA SHORTHAND INSTITUTE SONAI. शासनाच्या विविध परीक्षांसाठी आपले लघुलेखनातील कौशल्य वाढावे यासाठी हा प्रामाणिक एक प्रयत्न करत आहे.
मराठी लघुलेखन 60 शब्द प्रति मिनिट. स्टार्ट. परिच्छेद. बटाट्यापासून तयार केला जाणारा एक महत्त्वाचा व लोकप्रिय प्रक्रिया पदार्थ म्हणून बटाटा चिप्स किंवा वाळविलेल्या चकत्या याकडे पाहिले जाते. भारतात बटाटा चकत्यांची निर्मिती तसेच त्यांची निर्यातही मोठ्या प्रमाणावर होते. अलीकडील काही वर्षाच्या कालावधीत या निर्यातीत व त्यापासून मिळालेल्या परकीय चलनात मोठ्या प्रमाणावर वाढ होत आहे. म्हणजेच कृषी प्रक्रिया पदार्थांच्या निर्यातीतही भारताने आघाडी घेतलेली आहे. परिच्छेद. बटाटा उत्पादन करणाऱ्या जगातील प्रमुख देशांपैकी भारत एक महत्त्वाचा देश समजला जातो. भारतीय बटाटा उत्पादन, उपभोग, निर्यात, विविध प्रक्रियायुक्त पदार्थांची निर्मिती, त्यांची निर्यातीत देखील भारताने आघाडी घेतली आहे. परिच्छेद. भारतासह जगभरातील लोकांच्या आहारात बटाटा मोठ्या प्रमाणावर दिसून येतो. विविध प्रक्रियायुक्त पदार्थांपैकी महत्त्वाचा पदार्थ म्हणून वाळविलेल्या बटाटा चकत्या याकडे पाहिले जाते. ते विविध प्रकारच्या पॅकिंगमध्ये बाजारात मोठ्या प्रमाणात उपलब्ध आहे.
भारतीय गृहिणी उन्हाळ्यामध्ये वर्षभर उपवासाला पुरतील या अंदाजाने बटाटा चकत्या करतात. परिच्छेद. बटाटा चकत्या हा मोठा लोकप्रिय व महत्त्वाचा प्रकार बटाट्यापासून तयार केला जातो. त्याचा उपभोग आपण घेतो. उपवासासाठी त्याचा उपयोग होतो. प्रवासामध्ये, उपहारगृहामध्ये त्याचा वापर मोठ्या प्रमाणावर होतो. निर्यातही मोठ्या प्रमाणावर होते. सरकारला परकीय चलन प्राप्त होते. मागील 10 वर्षात निर्यातीची वाढ 8 पटींनी झाली आहे.